PEN तालुक्यातील बोरगाव ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या तांबडीमधल्या दगडखाणीमधनं गौण खनिज वाहून नेणाऱ्या डंपरनं तांबडी आदिवासी वाडीमधल्या नाम्या निरगुडा ह्या मोटरसायकल स्वाराला धडक दिली. त्यामुळे मोटरसायकल स्वार गंभीर जखमी झालाय आणि ह्या अपघातामध्ये त्याचा पाय निकामी झाल्याचं सुद्धा कळतंय. याबाबत सविस्तर वृत्त असं आहे की मंगळवारी तेवीस तारखेला संध्याकाळी चारच्या सुमारास तांबडी आदिवासी वाडी शेजारी असलेल्या दगडखाणीतनं वाहनाच्या गौण खनिज भरून नेणाऱ्या डंपरनं पेणकडनं तांबडीकडे जात असलेल्या दुचाकी स्वाराला जोरदार धडक दिली आहे, ज्यामध्ये नाम्या निरगुडा हा दुचाकी स्वार गंभीर जखमी झालाय. आणि दुर्दैवी बाब म्हणजे या अपघातानंतर डंपर चालकानं पलायन सुद्धा केलंय. तर नाम्या निरगुडाला वैद्यकीय तपासणीसाठी पेणमधल्या रुग्णालयामध्ये दाखल केलंय. तिथनं प्रायव्हेट हॉस्पिटल म्हात्रे ह्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा ॲडमिट केलंय. तर एक पाय कटिंग करण्यात आलाय. मोठ्या प्रमाणात गंभीर दुखापत सुद्धा त्यांना झाली आहे. अपघाताची चौकशी पेण पोलिसांकडनं ड्रायव्हरवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय.